इथे माझ्या मोठ्या मुलाची नोटबुकच सापडत नव्हती, तर कसं काय सापडेन? इथं त्यांना एवढं मोठं कपाट आणून दिलं आहे पुस्तकं ठेवायला आणि त्याला नोटबुक सापडत नव्हती, त्याला परत लिहावं लागतंय, तर ते होणारच ना. बघा त्यांनी किती सारा पसारा केलेला आहे. मी गेली कपाटात त्याची नोटबुक शोधायला आणि शोधत पाहिलं तर अरे बापरे, सगळे पुस्तकं एकत्र मिक्स करून ठेवलेले, दोघं दोघं मुलांनी एकत्र पुस्तकं करून ठेवलेले आणि कशी सापडेल ती नोटबुक, हरवेलच ना. मग मी बघितलं, खूप शोधली तरी ती मला सापडली नाही. मग नंतर मी म्हटलं सारा पसारा, सारे पुस्तकं खाली काढून ठेवले आणि सगळे पुस्तकांचा पसारा काढला आणि मग मी शोधली ती नोटबुक. त्यात त्यातल्या त्यात लहान मुलाने पण सगळे खेळणे आणि त्याला मी ज्यूस दिलेला होता प्यायला, तो पण सांडला आणि तिथे पायपूस आणून टाकलं, तर ते सुद्धा आवरलं. आणि इथं सगळे खेळणे, सगळे पाळणे, सगळे खाली पसारा बघू शकता तुम्ही किती hall ची कंडिशन कशी घाण करून ठेवलेली आहे. आणि मग मी ते सगळे पुस्तकं व्यवस्थित लावले, त्याच्या नोटबुका सगळ्या साईडला ठेवल्या, त्याचे लहानाचे वेगळे, मोठ्याचे वेगळे, आणि इथं खेळणे पण त्यातल्या त्यात. अरे बापरे, हा पसारा बघून तर नुसतं डोक्यालाच ताप. इथं मी जे चांगले चांगले खेळणे होते ते साईडला ठेवले, हे प पझल्स होते हे पझल्स बाजूला काढून ठेवले आणि जे नको होते ते पुस्तकंसुद्धा तिथं ठेवून दिलेले त्यांनी कपाटात. तर इथं मी ठेवलेले आहे जे साधारण असे तुटके फुटके खेळणे जे आहेत ते तिथे ठेवले एका बास्केटमध्ये आणि जे चांगले आहेत ते कपाटात ठेवले. सगळं पसारा काढला, कपाटाला पुसलं आणि बघा इथं सगळं साफ केलं. आता माझ्या हाताने इथे टॉय त्यांचे रचून देते. किती पण आवरा, मुलं तशीच घाण करतातच. तुमचे पण मुलं करतात का? त्यांना इतकं सांगते तरी पण ते मुलं मिक्स बुक्स करतात, मिक्स खेळणे करतात आणि पेन पेन्सिल आता आत्ताच्या मुलांना इतके जास्त झालेले आहेत तर विचारू नका. आणि त्यातल्या त्यात कपाटात हे त्यांचे कपडेसुद्धा ठेवलेले होते, रेनकोटसुद्धा ठेवलेला होता आणि वेळेवर ते सापडत नाही. मग मी अशा प्रकारे बघा हे माझ्या त्या आजींचं बुक, हे त्या आजींचं आजींनी पब्लिश केलेलं बुक्स आहे आणि ते पण मला तिथे सापडलं. मग अशा प्रकारे मी व्यवस्थित त्यांचे बुक्स आणि खेळणे, टॉयज वगैरे व्यवस्थित लावले, कपाट साफ करून. आणि मग नंतर मी सगळे hall ची क्लिनिंगच करायला घेतली मग, आणि hall चं पण सगळं जाळं काढलं, सगळं पुसपास केली आणि बघू शकता इथं सगळं जाळं निघालं. परत फर्निचर पण पुसलं, फॅन पण पुसला. फॅनला पण बघा किती घाण डस्ट आलेली होती, तर मस्त फॅनला पहिले असं झटकून घेतलं आणि नंतर मस्त ओल्या कापडाने मस्त स्वच्छ पुसून घेतला. आणि आता तुम्ही बघ बघणार की फॅन किती मस्त चमकत होता. मग सगळी क्लिनिंगच निघाली आज सकाळी सकाळी. आणि म्हटलं चला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते किती माझ्या घरात बापरे किती कंडिशन करून ठेवलेली होती मुलांनी. तर बुक्स एकत्र करून ठेवले की आणि काय घाईघाईमध्ये येतात, ट्युशनला जातात आणि हे बुक्स ते बुक्स आणि सगळं ते सगळं पुस्तकांचं लावलं, कपाट लावलं, फॅन क्लीन केला, हॉल क्लीन केला. बघू शकता तुम्ही आता. आता बघा फायनल माझा लुक hall चा असा झालेला आहे. कपाट पण मस्त क्लीन झालेला आहे, फर्निचर पण मस्त जाळं बिगडं काढून आता, कारण की बाप्पा पण येतील त्यांच्यासाठी तर साफसफाई करायचीच होती. तरी पण मी आठ पंधरा दिवसात ही साफसफाई करत राहते आणि मुलं परत परत घाण करतच राहतात. तुम्हाला दाखवते आता फायनली माझा hall चा लुक असा झालेला आहे, मस्त क्लीन झालेला आहे हॉल. आणि कपाट पण दाखवते, असं मस्त कपाट सेटअप केलेला आहे.